लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीत कोरड्या विहिरीत आढळला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह. इसमास कोणी ओळखत असल्यास पोलिसांना संपर्क साधण्याचे केले आवाहन. औरंगाबादच्या फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीत कृष्णापूरवाडी येथे विहिरीत मृतदेह आढळून आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक आठ जून रोजी कृष्णापूर वाडी शिवारातील शेत गट नंबर सहा मधील कोरड्या विहिरीत एक अनोळखी पुरुष जातीचा वयोवृद्ध इसम मरण पावला. तक्रारीवरून पोलीस ठाणे फुलंब्री येथे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे चौऱ्याहत्तर सी आर पी सी प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून मयत अनोळखी इसमाचे अंदाजे वय पंचावन्न ते साठ वर्ष, रंग सावळा, उंची पाच फूट, चेहऱ्यावर पांढरी बारीक दाढी, अंगात पांढऱ्या कलरची बनियन व निळ्या कलरची नाईट पॅन्ट अशा वर्णनाच्या इसमास कोणी ओळखत असल्यास फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या फोन नंबर शहाऐंशी सत्तावन्न ऐंशी चव्वेचाळीस अडतीस किंवा पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे यांचा फोन नंबर एक्क्याऐंशी शून्य आठ शहात्तर शहात्तर वीस वर संपर्क करून कळवावे असे सांगण्यात आले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.